कडक उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी पारंपरिक आंबील नाचणीच्या पिठापासून किंवा ज्वारीच्या पिठापासून बनवतात आणि खेडोपाडी ही आंबील सर्रास केली जाते आणि खूप टेस्टी असते व सर्वांना पण खूप आवडते. चला तर मग बघूया आंबील कशी करायची. त्यासाठी मी इथे एक वाटी चाळलेलं ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये दोन चमचे फ्रेश दही घालून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने सर्व गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि पाणी घालून पातळ करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालूनच हे पीठ तयार करायचं आहे. एकदम जास्त पाणी घालून पीठ तयार केलं तर त्यामध्ये गुठळ्या राहू शकतात, म्हणून थोडं थोडं पाणी घालूनच अशा प्रकारे गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. आंबील तयार करण्यासाठी लागणारे पीठ भिजवून झालेले आहे. आता हे पीठ झाकण ठेवून रात्रभर भिजत ठेवायचं. सकाळी आंबील करायच्या वेळेस वरती असलेलं पाणी एका वाटीत काढून घ्यायचं आहे. हे पाणी आपण नंतर वापरायचं आहे. सोप्यात सोप्या पद्धतीने आंबील तुम्ही पण बनवून बघा व त्याचा आस्वाद घ्या, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर इथे आपण एक वाटी पीठ भिजत घातलं होतं, त्यासाठी आठ वाटी पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी इथे सात वाटी पाणी घातलं आहे आणि आठवी वाटी आपण जे पिठावरचे पाणी काढून ठेवलं होतं ते घालत आहे. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. चवीनुसार मीठ घालायचं. चांगली उकळी आल्यानंतरच आपण आंबील करण्यासाठी भिजवून घेतलेले पीठ त्या पाण्यामध्ये अशा पद्धतीने घालायचे व पीठ घालत असतानाच ते चमच्याने अशा प्रकारे हलवत राहायचं.
त्यातीलच एक पळी ambil पातेल्यात घालून पातेल्याला लागलेलं पीठ विसळून घ्यायचं आणि त्यात ओतायचं. आता हे मिश्रण दहा मिनिटं सतत हलवत मीडियम गॅसवर शिजू द्यायचं. दहा मिनिटांनी गॅस बंद करायचा आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतर आता यामध्ये लसूण घालून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या थोड्या जाडसर ठेचून घेतल्या आहेत. ठेचलेला लसूण तयार झालेल्या आंबीलमध्ये घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं. तयार झाली आहे आपली पारंपरिक पद्धतीने केली जाणारी ambil. गार करण्यासाठी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं दही टाकायचं व मिक्स करून घ्यायचं.